काय सांगू तुम्हाला, परत म्हणू का वाईट म्हणू बाप्पा.
मंडळी, जिल्हा रुग्णालयात अक्षराचा मृतदेह आणला तेव्हा तिच्या आईचा आक्रोश ऐकून अनेकांचे डोळे पाणावले. तिचा एकमेव आधार तिच्या नवऱ्याच्या एका चुकीच्या निर्णयानं हिरावून घेतला. सोशल मीडियावर हा फोटो काही दिवसापासून प्रचंड व्हायरल होत होता. गालावर हात ठेवून हसणाऱ्या त्या चिमुकलीचा निष्पाप चेहरा लवकरात लवकर सापडावा हे संपूर्ण Beed जिल्ह्याला वाटत होतं. यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत होता, कारण 2 दिवस अगोदर तिच्या बापानं स्वतःला गळफास लावून स्वतः संपवलं होतं. त्याचा मृतदेह एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला आणि त्यानंतर त्याची ही 3 वर्षाची चिमुरडी मुलगी अक्षरा बेपत्ता झाली. पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. 3 दिवस अगोदर आपल्या डोक्यावरून बापाचं छप्पर हरवलं आहे याची तिला समज नसताना अखेर तिसऱ्या दिवशी त्या चिमुकलीचा मृतदेह सापडला. या दुर्दैवी घटनेचं नेमकं प्रकरण काय आहे तेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. Beed जिल्ह्यातील भाटसावंगी गावातील 34 वर्षीय शेतकरी Jayram Boravade यांचा मृतदेह 9 सप्टेंबर रोजी इसामपूर शिवारात एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत आढळला. Jayram Boravade हे शेतकरी होते. त्यांची स्वतःची 2 एकर शेती होती, तर गावातल्या एकाची 5 एकर शेती त्यांनी कसण्यासाठी घेतली होती. तो आणि त्याची पत्नी प्रीती दोघे जण शेतीत राबायचे, दोघे कष्ट करायचे, कारण दोघांचं स्वप्न होतं आपल्या एकुलत्या एक मुलीला अक्षराला चांगलं शिकवायचं, तिला मोठं करायचं. पण हे सर्व चालू असतानाच शेती नेहमी तोट्यात जात असल्यानं त्याने शेतीला जोडधंदा म्हणून एक वर्षभरापूर्वी एक पिकअप घेतला, पण त्यातून त्याला म्हणावा असा फायदा झाला नाही. त्यामुळे बँकेचे हप्ते थकत गेले. परिणामी त्याची पिकअप बँकेने जप्त केली. त्यामुळे तो अजून जास्त टेन्शनमध्ये राहू लागला. परिणामी तो दारूच्या आहारी गेला आणि याच्यातच जयराम एका झाडाला लटकलेल्या अवस्थेत सापडला. कर्जाच्या बोजामुळे स्वतःला संपवलं अशी चर्चा गावात चालू झाली. पण याच सोबत अजून एक चर्चा चालू होती, ती म्हणजे जयरामची 3 वर्षाची मुलगी अक्षरा कुठे आहे. ज्या दिवशी जयरामचा मृतदेह सापडला त्या दिवशी म्हणजे 9 सप्टेंबरला सकाळी जयराम अक्षराला घेऊन बाहेर पडला होता. दोघे जण जयरामच्या बाईकवरून निघाले होते. पण जयरामचा संध्याकाळी मृतदेह सापडल्यानंतरही अक्षराचा मात्र काही पत्ता नव्हता. ती कुठे असेल, कशी असेल या विचारानं अख्खं गाव चिंतेत पडलं. अक्षरा सापडत नाही हे पाहून सगळे गावकरी एकवटले. तिच्या गालावर हात ठेवून असणाऱ्या त्या गोंडस चिमुकलीचा फोटो व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर प्रचंड व्हायरल केला. फोटो दिसणारं हे निरागस बाळ कुठे सापडलं तर आम्हाला कळवा या आशयाचे संदेश आणि रील्स हजारो लोकांनी शेअर केले. प्रत्येक जण फक्त एकच प्रार्थना करत होता की ती सुखरूप सापडावी. तिची आई, नातेवाईक, पोलीस आणि गावकरी रात्रंदिवस तिला शोधत होते. कोणी शेत पिंजून काढत होतं तर कोणी डोंगरात फिरत होतं, पण यश येत नव्हतं. तिच्या आईने प्रीती बोरवडे यांनी जयराम दारूच्या नशेत असताना कुणीतरी त्याच्या मुलीचं अपहरण केलं असावं असा संशय पोलिसांकडे व्यक्त केला. 10 सप्टेंबर रोजी म्हणजेच जयरामच्या आत्महत्येच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जयरामची बाईक रामगडजवळ एका निर्जन रस्त्यावर सापडली.
सगळ्यांना वाटलं की गाडीजवळ अक्षरा नक्कीच असेल. गाडीच्या जवळपासचा परिसर पोलिसांनी, गावकऱ्यांनी पिंजून काढला, पण दुर्दैव तिथेही ती नव्हती. 2 दिवस उलटून गेले, पण अक्षराचा शोध लागत नव्हता. सगळ्यांच्या मनात आशेचा एक किरण दिसत होता की ती नक्कीच जिवंत असेल, म्हणून तिला शोधण्याची आशा मात्र कोणी सोडली नव्हती. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. अखेर 11 सप्टेंबरला तिसऱ्या दिवशी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या काही तरुणांना श्री क्षेत्र रामगड जवळच्या एका झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत एका चिमुकलीचा मृतदेह दिसला. दुर्दैवानं ती चिमुकली दुसरी कोणी नसून ती बेपत्ता असलेली अक्षरा होती. जेव्हा पोलिसांना ही माहिती मिळाली तेव्हा त्यांना वाटत होतं की ही अक्षरा नसावी, पण दुर्दैवानं तसंच घडलं. पोलिसांसाठी हा एक मोठा धक्का होता. एकाच कुटुंबातील 2 व्यक्तींचा मृत्यू झाला होता आणि तोही वेगवेगळ्या ठिकाणी. जयराम आणि अक्षराचा मृत्यू नेमका कसा झाला या प्रश्नाने पोलिसांनाही गोंधळात पाडलं होतं. पण अक्षराची आई प्रीती बोरवडे यांनी दिलेल्या तक्रारीतून आणि पोलिसांनी केलेल्या सखोल तपासातून या प्रकरणाचं गूढ उकललं. 8 सप्टेंबरला जयरामने पत्नी प्रीतीला तिच्या माहेरी औरंगपूरला सोडून दिलं होतं. 9 सप्टेंबरला तो दारूच्या नशेत पुन्हा तिच्या माहेरी आला, जिथे त्यांच्यात जोरदार भांडण झालं. रागाच्या भरात जयरामनं अंगणात खेळत असलेल्या अक्षराला उचललं आणि तिला परत आणून सोडतो असं सांगून तो निघून गेला. पण तो परत आलाच नाही. उलट त्याने आपल्या दारूच्या व्यसनातून आणि पत्नीसोबत झालेल्या भांडणातून एक असा निर्णय घेतला ज्याने एक निरागस जीवाचा बळी घेतला. पोलिसांच्या तपासानुसार जयरामनं आधी अक्षराला रामगडला नेलं. तिथे त्याने तिला गळफास देऊन तिचा जीव घेतला. त्याचा तिथेच स्वतःला संपवण्याचाही प्लॅन होता, पण झाडाची उंची कमी असल्यानं तो फसल्याचं त्याच्या लक्षात आलं. त्यामुळे तो तिथून निघाला. रस्त्यात गाडीतील पेट्रोल संपल्यामुळं त्याने गाडी तिथे सोडून दिली आणि तो पुढे चालत जाऊन इसामपूर शिवारात एका झाडाला गळफास घेऊन स्वतःला संपवलं. सुरुवातीला पत्नी प्रीतीला वाटत होतं की या सगळ्यांमागे एखाद्या अज्ञात व्यक्तीचा हात असावा, पण पोलिसांनी केलेल्या तपासानंतर हे स्पष्ट झालं की या दुर्दैवी घटनेला दुसरं कोणीही जबाबदार नव्हतं. दारूच्या व्यसनातून झालेल्या भांडणानं एका बापाने आधी आपल्या मुलीचा जीव घेतला आणि नंतर स्वतःला संपवलं. आपल्यानंतर आपल्या मुलीचं काय होईल या विचारातून त्याने अक्षरालाही संपवलं असावं असा पोलिसांचा अंदाज आहे. मंडळी, जिल्हा रुग्णालयात अक्षराचा मृतदेह आणला तेव्हा तिच्या आईचा आक्रोश ऐकून अनेकांचे डोळे पाणवले. तिचा एकमेव आधार तिच्या नवऱ्याच्या एका चुकीच्या निर्णयानं हिरावून घेतला. हे एक असं वास्तव आहे जे माणसाला अंतर्मुख व्हायला लावतं. दारूच्या व्यसनाचे आणि कौटुंबिक कलहाचे किती गंभीर परिणाम होऊ शकतात हे या दुर्दैवी घटनेनं पुन्हा एकदा सिद्ध केलं. तुम्हाला या घटनेविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.